एक महाराष्ट्रीयन महिला दुबईच्या एका मॉल खाली उभा राहिली होती. त्यानंतर पुढे काय झालं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक मराठमोळी तरुणी सांगते की तिने दुबईतल्या काही अरबी मुलींना साड्या नेसवल्या. ती व्हिडिओ सांगते की दुबईत मी एका इमारतीच्या खाली उभी असताना एकाने मला विनंती केली की तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये येऊन काही अरबी सहकाऱ्यांना साड्या नेसावाल का? विनंती केल्यानंतर ती ऑफिसमध्ये गेली. पुढे व्हिडिओ ती अरबी मुलींना साड्या नेसताना दिसत आहे आणि साड्या नेसवताना ती अरबी मुलींबरोबर संवादसुद्धा साधताना दिसते. पुढे मराठी तरुण सांगते की पारंपरिक साडी नेसताना त्यांचा उत्साह फारच दांडगा होता. भारतीय पारंपरिक पोशाख या मुलींना घालावासा वाटला आणि त्यासाठी मला मदत करता आली, म्हणून एक भारतीय म्हणून मला अभिमान आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की पुढे या मराठी तरुणीने या मुलींबरोबर सुंदर रीलसुद्धा शूट केलेला आहे. सायली गोडबोले असं या तरुणीचे नाव आहे. तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती हा व्हिडिओ तिने शेअर केलेला आहे. काही लोकांनी अशा प्रतिक्रिया केलेल्या आहेत की मराठी भाषेला अजून एका नवीन शिखरावर नेलं आहे तुम्ही. तर काही युजरांनी असं लिहिले आहेत की आजच्या पिढीला यांच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे. आजकालच्या जनरेशनमुळे साडी ही लुप्त होत चाललेली आहे. त्यामुळे सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या सायलीचे कौतुक अनेक लोकांनी केलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.